विधान परिषदेसाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. विधान परिषदेच्या 5 जागांसाठी 27 मार्चला मतदान होणार आहे. अर्ज भरण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. 3 दिवसांच्या सुट्टीनंतर अर्थसंकल्पीय अधिवेशन. Ajit Pawar हे विधानसभेमध्ये अर्थसंकल्पीय चर्चेवरती उत्तर देणार आहेत. सत्ताधारी विरोधकांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांवरती उत्तर दिलं जाणार आहे. तर आज विधान परिषद निवडणुकीच्या उमेदवारी अर्ज भरण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. विधान परिषदेच्या 5 जागांसाठी 27 मार्चला मतदान होणार आहे. अर्ज भरण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. तर 3 दिवसांच्या सुट्टीनंतर आज अर्थसंकल्पीय अधिवेशन होणार आहे आणि Ajit Pawar विधानसभेमध्ये अर्थसंकल्पीय चर्चेवरती उत्तर देणार आहेत. सत्ताधारी विरोधकांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांवरती उत्तर दिलं जाणार आहे. अर्ज भरण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. विधान परिषदेच्या निवडणुकांसाठीचं मतदान हे 27 मार्चला होत आहे. त्यामुळे आज अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे. कालच उमेदवारी देखील जाहीर झालेली आहे आणि दुसरीकडे 3 दिवसांच्या सुट्टीनंतर अर्थसंकल्पीय अधिवेशन देखील आज होणार आहे आणि यावेळी Ajit Pawar सत्ताधारी तसेच विरोधकांच्या प्रश्नांना उत्तर देणार आहेत. त्यामुळे आज अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये काय होतं हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. उमेदवारी अर्ज भरण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. 27 मार्चला विधान परिषदेसाठी 5 जागांसाठी मतदान होणार आहे आणि अर्ज भरण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. तर दुसरीकडे 3 दिवसांच्या सुट्टीनंतर आज अर्थसंकल्पीय अधिवेशन होणार आहे. Ajit Pawar हे विधानसभेमध्ये अर्थसंकल्पीय चर्चेवरती उत्तर देणार आहेत. सत्ताधारी आणि विरोधकांनी उपस्थित केलेल्या प्रश्नावरती ते उत्तर देणार आहेत. 3 दिवसांच्या सुट्टीनंतर अर्थसंकल्पीय अधिवेशन आज होत आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शुभम, दोन महत्त्वाच्या गोष्टी. एक तर विधान परिषदेच्या निवडणुकीचा उमेदवारी अर्ज भरण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे, त्या संदर्भात अधिकचा तपशील.
आणि आपण बघू शकतो की 3 दिवसांच्या सुट्टीनंतर आज अधिवेशन जे आहे सुरू होत आहे. पुन्हा एकदा अधिवेशनाचा हा तिसरा आठवडा आहे. अर्थातच आज जे आहे महत्वाचं एक कामकाज जे आहे अधिवेशनामध्ये दिसून येणार आहे की उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री Ajit Pawar यांनी अर्थसंकल्प सादर केल्यानंतर जे आहे 2 दिवस प्रश्नोत्तरांचा भाग जो आहे तो झाला होता आणि त्याच्यावर Ajit Pawar म्हणजे स्वतः अर्थमंत्री आज उत्तर देणार आहेत. आणि सोबतच आज विधान परिषदेच्या काही जागा रिक्त आहेत त्याच्या पोटनिवडणुकीसाठी जे आहे अर्ज दाखल करण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. अर्थातच भारतीय जनता पक्षाकडून 3 जणांची नावं जी आहेत जाहीर करण्यात आली आहे. मात्र राष्ट्रवादी आणि शिवसेनेकडून अद्याप त्यांचं नाव जे आहे जाहीर करण्यात आलेले नाही आहे. काही वेळात उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या शासकीय निवासस्थानी बैठक पार पडणार आहे आणि त्यानंतर जे आहे नाव जे आहे ते जाहीर करण्यात येईल. आज शेवटचा दिवस आहे अर्ज दाखल करण्याचा.
जी धन्यवाद शुभम दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.